गावाकडे गेल्यापासून आपण असं सुकल्यासारखं झालो. आवाज कमी कर गं. बघ इकडं. त्याच्यामध्ये.
त्या रोहिणीला रात्री काय येऊ लागले, तिला बस म्हणू लागले, तर तिचा दियर ती बसच रडू लागली, तो मला माहीत आठवण आली ती.
हा, मला तुझीच आठवण आली.
तिला बस म्हणू लागले.
मला तेव्हा तुझीच आठवण आली.
बाबू, बाबू किती
हाय श्रेयाताई, like done, thank you. Time काय झाला ग? 11:40 झाले.
ते मला बाळा.
कुठं? झोपेताचे पोरगा. फूल जैसी मुस्कान तेरी, तू बनेगा चमन. गोविंद, हॅलो, नमस्कार. त्याच्यावरून बघितलं? हॅलो सगळ्यांना.
जेवण झालं का नवनाथ पान पाटील? हो दादा, झालं माझं जेवण. तुमचं? श्रेयाताई, जेवण झालं का? हो श्रेयाताई, झालं माझं जेवण आता. तुमचं? आताच झालं जेवण माझं. हो झाले, ओके. चला पटपट लाईक करा सगळ्यांनी, म्हणजे आपला व्हिडिओ आणखी लोकांपर्यंत जाईल. कुठून बोलत आहे? मी छत्रपती संभाजीनगरमधून. आता चालू आहे, बनवते. अच्छा, माझं आत्ताच जेवण झालं. तुम्ही कुठून बोलताय नवनाथ पान पाटील? ही डोसे खायला? हो, खा खा. हॅलो, खा, फेवरेट आहे माझे. Hello, how are you Anil Kumarji? Fine. Like केले आहे ताई तुला. Thank you Santosh दादा लाईक केल्याबद्दल. तर जरा फास्ट लाईक करा सगळ्यांनी व्हिडिओला, म्हणजे आणखी लोकांपर्यंत जाईल. ब्रेकफास्ट हो गया, खाना हो गया हमारा. जेवण बिवण करून बसले आता. जेवण झालं. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? चला तर कोण कुठून बघते लाईव्ह, फास्ट कमेंट करून सांगा.
रोज पोटभर जेवण करत जा ताई, कशी दिसत आहे बघ. हो दादा, जेवण करते, पण आता सध्या तब्येत खराब आहे माझी, त्याच्यामुळं. तब्येत खराब झाली की आणखी तब्येत खराब दिसते मग. लेख हविशी नमस्कार. नमस्कार. झोप येते आज. काय झोप. नमस्कार सगळ्यांना. जागरण कमी करत जा, तब्येत ठीक होईल. जागरण कशाचं? झोपाळूचे आळशी मी, दिवसभर झोपते, रात्रभर झोपते. तब्येत ताप वगैरे आली ना आणखी खराब होते मग. आता सध्या ताप, सर्दी, खोकला सगळंच आहे. जेवण झालं का सगळ्यांचं? Hi, hello. Dilip Batwa hello. तू काय खाल्लं? मी बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी पोळी.
बारकू हॅलो. काल आली होतीस का लाईव्हला? हो, जास्त वेळ नव्हते, 3-4 मिनिटं होते वाटते, 4-5 मिनिटं आणि लगेच ऑफलाईन गेले. कुठच्या तुम्ही? मी छत्रपती संभाजीनगरमधली. छत्रपती संभाजीनगर. तुम्ही? हॅलो अंशू, कुठून बोलते ग ताई तू? परमेश्वर कदम. मी छत्रपती संभाजीनगरमधून बोलते दादा. तुम्ही? माझा ड्रेस आला म्हणे ग. हो.
पालघर, अच्छा. नमस्कार रॉड किंग, नमस्कार. मी जरा शोधून कराटे सर बोलतो. अच्छा. अंघोळ झाली? गाव कोणते? बुलढाणा. नेट चालत नाही का ओंकारचं? संपलं? हं? तुमचं गाव कोणतं? सैलानी बाबा किती लांब आहे? बुलढाण्यावरून जवळ आहे ना, 100 किलोमीटर का काहीतरी असं आहे. अहमदनगर, अच्छा. आम्ही आत्ता 2-3 दिवस झाले अहमदनगरलाच गेलतो, म्हणून तब्येत खराब झाली. प्रियंका, तू टाकलेला 12 गाड्याचा व्हिडिओ चांगला टाकला आहे. हो हो, 12 गाड्याचा ना. हां. तुमचं नाव काय आहे? प्रियंका. हो, thank you.
Chhava picture किती छान, लय लोक रडले.
हा, काय त्याच्यामध्ये तो तर फ्लॉप झाला होता ना छावा?
रडलो.
बरोबर केला का तो? रिलीज केला म्हणे आणि परत काय बंद केला म्हणे, असं काही तर झालं ना?
काय काम करता? काय नाही, हाऊस वाईफ. तुमचं नाव काय? माझं नाव प्रियंका. श्रेया, तुझाच व्हिडिओ बघत होते आत्ता टाकलेला, नंतर तुझी लाईव्ह आली म्हणून मी आले लाईव्हला. हो का? नंतर जाऊन परत बघा श्रेयाताई. ऋषिकेश कुमार, हाय दीदी. हॅलो दादा. काय म्हणली? छावा खरंच बघायला जा वाटायला गेले, भारी आहे. मोबाईलवर येईल ना.
हो.
ती ही बी लय रडली. कोणी ग ती? आहे ना ती इन्स्टावरची.
हो, लय पोरं लय रडत.
हा.
या दोन
त्या पिक्चर वरून असं कळतं म्हणे की आपलेच लोक आपलाच घात करतात.
हा.
असं. सोमनाथ ऑनली ट्रक ड्रायव्हर. अच्छा. छावा. मोबाईलवर येत नाही लवकर, थिएटरला जाऊन ये. हो, बघल. त्यांना सुट्टी असली ना मग बघल. आणि त्याची तिकीट पण आता लवकर नाही भेटणार ना, कारण का आता फेमस झाला ना तो पण. मी आतापर्यंत थिएटरला कधी गेलेच नाही श्रेयाताई. थिएटर आतमधून कसं राहतं पाहिलंच नाही मी आणखी. कधी गरजच नाही पडली थिएटरला जायला. कुठे राहता मयूर गोसावी? छत्रपती संभाजीनगर. आज रील्स काढणे आपल्याला. मला वाटतं घरीच काढावं, घरातच छान आहे बा. की मम्मीच्या इथे काढू? दुपारी जाते थोडंसं मम्मीकडं. आणि काय करायचं ते एक चष्मा घेऊन यायचा आहे मम्मीकडून. मग घरी काय काढन आणि मम्मीकडे बी काय काढन संध्याकाळी 5 वाजता, आहे की नाही? 5 वाजता भाभी येते. पोरगा झोपला बाई. तब्येत झटक्याला खराबच झाली बरं का, आपल्याला प्रवास सहनच नाही होत. मग पोरगं बी कसं झालं पाहिजे ना, पांढरे सुपीत पडलं. कुठे राहता? सांगितलं. चला बाय, आता परत उद्याच्या ब्लॉगला, उद्याच्या लाईव्हला भेटू. सॉरी, आता पुरतं बाय बाय श्रेयाताई.